बघा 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 सातारकर, सातारा पालिकेची निवडणूक लवकरच जाहीर होणार आहे. नुकतंच आरक्षण जाहीर झालं आणि हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर आपल्यासोबत जे सातारा शहरातील इच्छुक असलेले उमेदवार आहेत त्यांनी खरं तर सगळ्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. आपल्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार आणि स्वतः ते सातारा पालिकेसाठी इच्छुक आहेत. अण्णा, खरं तर तुम्ही इतर वेळी सर्वांना प्रश्न विचारता, आज एक अ, नवीन पत्रकार आहे मी, पण तुम्हाला प्रश्न विचारायची वेळ आली. आज तुम्ही सातारा पालिकेला उभं राहताय, काय सांगाल, का तुम्ही निवडणुकीला उभं राहताय?
गंमत आहे, गेले तीस बत्तीस वर्षापासून साताऱ्यातल्या प्रत्येक समस्यावर आवाज उठवण्याचं काम आजपर्यंत मी केलंय आणि त्याची जाणीव आहे आणि सर्वसामान्यांची जाणीव असल्यामुळं कशाची गरज आहे साताऱ्यात याची खरं तर लोकांना त्याचा फायदा व्हावा. आणि मला काय तिथं पैसे कमवायला जायचं नाही, एक पैसा, एक रुपया नाही, एक पैसा मला तिथून कमवायचा नाही. फक्त जनसेवा लोक म्हणतात म्हणून नव्हे, तर माझं स्वतःचं ब्रीद वाक्य आहे. आणि मी कुणाकडनंही आज गेले बत्तीस चाळीस वर्षात एक रुपया खाल्लेला नाही. नगरपालिकेचा कारभार सुद्धा तेवढाच का पारदर्शक होईल, एकही पैसा मी स्वतः खाणार नाही.
खरं तर अण्णा, आता शहरातल्या समस्या बघितल्या तर अतिशय अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मानला जातो ते फुटपाथवर हॉकर्स जे बसले जातात त्यांचा जागेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. मग तुम्ही कशा पद्धतीने हे सगळे प्रश्न हाताळणार आहात?
विषय असा आहे की हॉकर्स झोन खरं आहे ते त्यांच्या हातावरची पोट आहेत, त्यांचा प्रश्न मिटला पाहिजे. गेले दहा बारा वर्षापासून पंधरा वर्षापासून हा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. अनेकदा मोर्चे झाले, अनेकदा उपोषणं झाली आणि त्याबाबत कुणीही लक्ष घातलं नाही. पण दोन हजार वीस साली मी ज्या वेळेला दिल्लीला गेलो त्यावेळेला दिल्लीचा पालिका बाजार बघितला. पालिका बाजार मेट्रो मेट्रो स्टेशनच्या वर कमीत कमी शे पाचशे लोकांचा उदरनिर्वाहाचं साहित्य म्हणून छोटे छोटे गाळे काढून त्यांना दिलेला त्या जागा आहेत आणि त्याच्यावर बाग आहे. म्हणजे तिथं मी असं लिहिलं होतं की जो आर्किटेक्ट आहे त्याला सलामच केला पाहिजे. अशा पद्धतीचा सातारा सुद्धा कुठली प्लेस आहे मी लोकांना विचारलं होतं, बऱ्याच जणांना ते सांगता आलं नाही, पण बऱ्याच जणांना सांगितलं कृष्णा टॉकीजच्या समोर जी प्लेस आहे त्या अनायशी खड्ड्यात आहे. आणखी जर दोन पाच फूट खाली गेलं तर संपूर्ण सातारा शहरात जे आज पार्किंगची व्यवस्था आहे, म्हणजे जी अवस्था आहे ती अतिशय बिकट आहे, ती तिथल्या तिथं संपुष्टात येईल. आणि पार्किंग झाल्यानंतर जे हॉकर्स रस्त्यावर बसतात, खरं तर हे हॉकर्स कमीत कमी हजार ते बाराशे हॉकर्स बसतील एवढीशी ती छोट्या छोट्या जागा जर त्यांना दिल्या, त्यांना फार मोठ्या जागा नको, कारण त्यांच्याही पोटा पाण्याचा बिचारांचा प्रश्न आहे. त्यामुळं तिथं जर ते हॉकर झोन केला तर निश्चितपणे तिकडची वर्दळ वाढेल आणि पार्किंगचा हा म्हणजे साताऱ्यातला असेल, खनाळे असेल, वरचा रस्ता असेल, खालचा रस्ता असेल, राधिका रोड असेल, ह्या सगळीकडं विना म्हणजे एकही तुम्हाला two wheeler no hawkers zone किंवा नो हॉकर्स तुम्हाला टू व्हीलर पार्किंग अशा पद्धतीचं नगरपालिकेला करता येईल. आजपर्यंत ते झालेलं नाहीये.
मला एक प्रश्न पडलाय, सातारकरांनी तुम्हाला मतदान का करावं, काय वाटतंय?
सातारकरांची जी इच्छा आहे नवा चेहरा पाहिजे, नवा चेहरा पाहिजे आणि माणसातला पाहिजे. तीस चेहरे बघून सातारकर वैतागलेत आणि गेल्या तीस बत्तीस वर्षात सर्वसामान्यांची कामं म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कुठल्याही शासकीय कार्यालयात हा मी कुठला उद्देश ठेवून त्यांना मदत करत नव्हतो, तर एक जनसेवा म्हणून करत होतो आणि ते माझ्या रक्तात आहे. आणि म्हणून आत्ता लोकांची इच्छा आहे की तुम्ही माघार घेऊ नये आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीत माघार घेऊ नये, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे ज्या वेळेला एक वलय तयार होतं म्हणजे लोकांना आता काय पाहिजे, पैसेवाला नकोय, लोकांच्या बरोबर लोकांच्या सानिध्यात लोकांच्या समस्या जाणून घेणारा माणूस पाहिजे, म्हणून माझ्याकडे बघितलं जातं आणि म्हणून मला उभं राहायचं.
पण अण्णा, मी आता गेली कित्येक वर्ष झालं पत्रकारिता करतोय, मी आज बघतोय शहराचा विकास ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात झाला नाही. मात्र या पालिकेत जे जे नगरसेवक गेले कुठंतरी त्यांच्या बगलबच्चांना, इथल्या राजकीय नेत्यांच्या बगलबच्चांना ठेके मिळाले, त्यांचं चांगले धन समृद्धी वाढली.
पुनर्वसन झालं
मग शहराच्या विकासासाठी हे न येता फक्त ठेके मिळावेत म्हणून येत आहेत तुम्हाला वाटतंय?
असं काय म्हणता येणार नाही. काही काही जणांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, काही काही जणांनी चांगली कामं केली. आता कसं आहे, हाताची पाची बोटं नसतात, त्यामुळं काही वेळेला नेत्यांना त्याचा, शेवटी नेता समोरचा जो असतो त्या नेत्यांना त्याची बदनामी येते हे मान्यच करावं लागतं. आणि त्या पद्धतीच्या काही घटना आहेत, नाही असं नाही की काहींच्यावर गुन्हे दाखल झालेत, काहींच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. पण मी एक सांगतो की मला पारदर्शक कारभार करायचा आहे आणि ह्या पारदर्शक कारभारामुळं आता गंमत अशी आहे की लोकांना कितपत लोकांना कितपत रुचतंय, लोकांना कितपत पटतंय ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. पण हे निश्चित आहे की मी ह्या निवडणुकीत एनी हाव आहे.
तुम्हाला तुम्ही दोन्ही राजेंची भेट घेतली, काय वाटतंय तुम्हाला? वाटतंय दोघांकडनं तिकीट मिळेल?
मी मी आतापर्यंत दोन्ही राजांची भेट घेतली नाही, पण गेल्या दोन वर्षापासून मी प्रचार प्रक्रियेत आहे. कारण मला आजपर्यंतचा इतिहास नगरपालिकांचा निवडणुकीचा असेल किंवा जिल्हा परिषद निवडणुकीचा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल, पंधरा दिवस असताना चार जणांना कामाला लावलं जातं, आठ दिवसांना दोघाला थांबवलं जातं आणि शेवटच्या दिवशी एकाला थांबवलं जातो. हा इतिहास आहे.
म्हणून मी गेल्या दोन वर्षापासून आरक्षण काही पडल ह्याची मी अजिबात फिकीर केली नव्हती. अगदी तुम्हाला सांगतो, बॉम्बे रेस्टॉरंट ते महाराज शाहूपुरी आणि बोगदा ते मोळाचा वडा ह्या सगळ्या परिसरात आज मी दहा बारा हजार घरापर्यंत लोकांच्या संपर्कात आहे आणि लोकांच्या संपर्कामुळं मला आज अशी परिस्थिती आहे की माझ्या प्रचाराची दिशा मी ठरवलेली आहे आणि निश्चितपणानं दोन्ही राजे, कारण जर आज बघितलं कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, कुणाला लुबाडल्याचा आरोप नाही, पोलीस स्टेशनला एकही सिंगल तक्रार नाही, असा पारदर्शक असणारा किंवा जनमानसात सतत असणारा उमेदवार मिळणार नाही. त्यामुळे निश्चितपणानं मनोमिलन झालं तरी माझ्या नावाचा होईल म्हणजे विचार केला, प्राधान्यानं विचार केला जाईल. आणि भाजपच्या काही लोकांचं, जी जुनी लोक आहेत त्यांचं सुद्धा असंच मत आहे की शरद काटकर हा सर्वसमावेशक आहे, दोन्ही वाड्यांना सांभाळून घेणार आहे, कारण दोघांचे संपर्कात आहेत. कारण एका वाड्याला जर नगराध्यक्ष पद दिलं तर दुडा दुसरा नाराज वाडा नाराज होणार आहे आणि दुसऱ्या वाड्याला दिलं तर पहिला वाडा नाराज होणार आहे. ही साताऱ्याची परिस्थिती आहे. त्यामुळे दोन्ही वाड्यावर चालणारा एकमेव शरद काटकर असं एक लोकांचा सूर आहे.
एकूणच जर शहरातला जर महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर आम्ही गेले कित्येक दिवसापासून शहरातील रस्ता असेल किंवा रस्त्यात झालेला भ्रष्टाचार या संदर्भात तुम्ही कसं या
गंमत अशी आहे, भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार झाला हे नेत्यांनी बघितलं पाहिजे ना. म्हणजे असंही नाही की काही गोष्टी असं आहे की इथलंच प्रतिनिधित्व तुम्ही करत नाही. ग्रामीण भागातलं जरी तुम्हाला मतदार असेल तर सातारा शहरातला देखील मतदार आहे. ज्या गोष्टी होत आहेत, आता तू मध्यंतरी मला त्या दोन्ही नेत्यांच्या घराच्या दारातलं खरं तर खड्डे दाखवले होते, म्हणजे ती बातमी दाखवली, ती गाजली बातमी. खरं तर हा हीच परिस्थिती आहे. कुठंतरी याला आळा घातला पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणूनच मी सांगतोय की मला नगरपालिकेतून एक पैसा घरी न्यायचा नाही. माझी आहे ही चटणी भाकरी खाऊन सुखी राहण्याचं काम मी आजपर्यंत केलं आणि तीच परिस्थिती माझी राहील. तुम्हाला ह्यात निश्चितपणानं नगरपालिकेच्या प्रशासनात असेल, निश्चितपणानं सगळ्यांचे प्रश्न कसे मार्गी लागतील, म्हणजे जे मला संधी देतील त्यांच्यासोबत मी असल्यामुळं त्यांची कधीही बदनामी होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल.
नक्कीच या ठिकाणी सातारा पालिकेसाठी इच्छुक असलेले उमेदवार म्हणता येईल शरद काटकर यांनी सांगितलेले की मी सर्वसामान्यांसाठी काम करणार आहे आणि त्यासाठी ही माझी उमेदवारी असणार आहे. नक्कीच येत्या काळात रणधुमाळी जी सुरू आहे किंवा आता इच्छुकांनी जी गुडघ्याला बाशिंग बांधलंय, नेमकं कोणाला तिकीट मिळतंय आणि कोण होणार सातारा पालिकेचा नगराध्यक्ष हे आपल्याला पाहायला मिळेल.